आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा येथे शिराळा व वाळवा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनमार्फत आमदार चषक या फुलपिच क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर सकाळी दहा वाजता सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, यशवंत ग्लुकोज कारखान्याचे अध्यक्ष रणधीर नाईक व युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक, तालुक्याचे माजी सभापती सम्राटसिंग नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून स्पर्धेचे उद्घाटन झाले. शिराळा विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक पंचायत समिती गणातील एक व नगरपंचायत शिराळा येथून दोन याप्रमाणे मंदूर, पतवारुण, कोकरूड, येळापूर, वाकुर्डे बुद्रुक, पाचुंबरी, सागाव, कंदूर, मांगले, देववाडी, शिराळा नगरपंचायत अ, शिराळा नगरपंचायत ब, कासेगाव, वाटेगाव, पेठ, कामेरी, कुरूप, ऐतवडे बुद्रुक, येलूर, चिकुडे असे वीस संघ स्पर्धेत सहभागी झाले आहेत. दररोज चार षटकांचे दहा सामने खेळवले जाणार आहेत. उद्घाटन प्रसंगी विश्वासचे संचालक विजयराव नलवडे, विश्वास कदम, बाळासाहेब पाटील व यशवंत निकम, वारणा कारखान्याचे संचालक विजय पाटील, प्रमोद नाईक, भूषण नाईक, देवेंद्र नाईक, सुनील कवठेकर, अजय जाधव, उत्तम डांगे, अमित गायकवाड, संजय जाधव, बसवेश्वर शेटे, रमेश कांबळे, सचिन शेटे, संजय हिरवडेकर, संतोष गायकवाड, रणजित नलवडे, मंगेश कांबळे, उदय गायकवाड, प्रताप मुळे, वासिम मोमीन, विजय जाधव, प्रतीक पाटील, अभिजित यादव, प्रताप यादव, स्वप्नील दिवटे, अमर खबाले, अक्षय कदम, संतोष कदम, उदय पाटील, कांदे सरपंच रोहित शिवजातक, विजय लोकरे, सुभाष पाटील, काशीनाथ कांबळे, विजय पावले, धनाजी जाधव, बाबासो पाटील, सुहास खोत, अजित गायकवाड, अमित निकम, राजू हिरवडेकर, रुपेश निकम, संदीप उबाळे, मकरंद उबाळे, दीपक पिसाळ आदी व क्रिकेट शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.